मित्रांनो, जेव्हा आपल्या नात्यांबद्दल, आपल्या नोकरीबद्दल आणि आपल्या घराबद्दल इतरांना कौतुक सांगतो, सुखी आहे मी, आनंदी आहे, खुश आहे असं सांगायला लागतो ना, तेव्हा त्याच वेळेला आपल्या घरामध्ये वाईट घडायला लागतं, आपल्या कामामध्ये वाईट घडायला लागतं, आपले रिलेशन खराब व्हायला लागतात. कारण की त्या लोकांची आपल्या नात्यावर, घरावर आणि आपल्या नोकरीवर दृष्ट लागते. म्हणून या गोष्टी कधीच कोणाला सांगू नका. बघा, ट्राय करा. मी स्वतः प्रॅक्टिकली हा अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. जेव्हा ह्या गोष्टी आपण खरोखर मनापासून सांगायला जातो ना दुसऱ्यांना, तेव्हा दुसऱ्या त्या तिसऱ्या दिवशी घरामध्ये काही ना काहीतरी वाद, संकट यायला लागतात. त्यामुळे आपण जर खुश असेल, आपल्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये चांगली प्रगती असेल आपली, तर कधीच कोणाला काही या गोष्टी सांगू नका. तुमच्यापर्यंतच ठेवा, त्या लपवून ठेवा, कधीच उघडकीस आणू नका की असं चाललंय तसं चाललंय वगैरे सांगायचं नाही. त्या लोकांची खरोखर दृष्ट लागते आणि ते मनापासून कधीच आपला आशीर्वाद देत नाहीत किंवा आपलं कौतुक करत नाहीत. तुम्हाला एखाद्या वेळी तुम्ही एखाद्या व्यक्तीशी बोलत असाल ना, तर तो व्यक्ती काय करतो, हो चांगलं झालं ना, मला पण छान वाटलं तुझं हे ऐकून, सुख समाधान आणि तू खूप हॅपी आहेस हे ऐकून मला खूप समाधान वाटलं, आणि आशीर्वाद पण देतात. पण फक्त वरच्यावर बोलत असतात आणि वरच्यावर आशीर्वाद देत असतात. खरोखर मनापासून त्यांना कधीच काही वाटत नसतं आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्यामध्ये काही ना काहीतरी बिघाड झालेला असतो. त्यामुळे अशा गोष्टी कधीच कोणाला सांगू नका. या तीन गोष्टी तरी सांगायच्या, नोकरीबद्दल, नात्यांविषयी आणि आपल्या घराबद्दल कधीच कोणाला सांगायचं नाही, लक्षात ठेवा.